जर तुम्ही Readers Diasला इंस्टाग्रामवर फॉलो करत असाल तर तुम्ही माझ्या इन्स्टा स्टोरीजमध्ये बऱ्याचदा पुस्तकांची रिव्ह्यूज लिहिलेले फोटोज पाहिले असतील. त्याच्यामुळे मला सर्रास हा प्रश्न विचारला जातो की Book Reviews कसे लिहायचे याविषयी आम्हाला मार्गदर्शन कर. सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये आपण how to write book review या विषयावरती गप्पा मारणार आहोत. त्याआधी Readers Diasला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा आणि असे सुंदर छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत यावे असं जर तुम्हाला वाटत असेल तर बेल आयकॉन दाबा पोरांनो, ओके. आणि इंस्टाग्रामवर readers_Dias इथे तुम्ही फॉलो करताय हे तर मी अज्युमच करून चालली आहे. Okay, now let's get started with the video. सर्वात आधी Book Review म्हणजे नेमकं काय, ठीक आहे. तर मला असं वाटतं की एखादं पुस्तक चांगलं किंवा एखादं पुस्तक वाईट म्हणणं याला रिव्ह्यू म्हणत नाही, ठीक आहे. Book Review म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर पुस्तकाचं फॅक्ट्सला धरून स्पष्ट परंतु वैयक्तिक मत मांडणं म्हणजे Book Review म्हणतात. याला मराठीमध्ये पुस्तक समीक्षणसुद्धा म्हणतात. समीक्षण, परीक्षण म्हणत नाहीत, ओके. परीक्षण म्हणजे असं की एखाद्या गोष्टीची ना चाचणी घेणं किंवा तपासणी करणं किंवा नोंद घेणं म्हणजे बेसिकली परीक्षण असतं. परंतु समीक्षण म्हणजे एखाद्या साहित्यकृतीची, स्पेसिफिकली लाईक पुस्तकांची, कलेची किंवा कुठलाही नमुना असेल कलेचा, याचं सखोल पण चिकित्सक मूल्यमापन करणं म्हणजे समीक्षण असतं. आता हे परीक्षण समीक्षण याच्या वादात नको पडायला, आपण Book Reviews म्हणूया, ओके. आता Book Reviews का लिहायची? तुम्ही म्हणाल की बाई आम्ही पुस्तकं वाचायला वेळ काढतो ना, तेच आमच्यासाठी खूप आहे. एकतर आम्हाला पुस्तकं वाचायचा कंटाळा, त्यातल्या त्यात परत कुठे रिव्ह्यूज लिहित बसा आणि एवढा कुटाणा कोण करणार आहे, काय गरज आहे याची, असं तुम्हाला वाटू शकतं. But guys, look at me, आपण कोण आहेत मला सांगा. आपण पुस्तक लिहिणारे आहोत का? नाही. आपण पब्लिशर्स आहोत का? नाही. आपण पुस्तकं विकतो का? नाही. आपण वाचक आहोत. ही सगळी पुस्तकं आपल्यासाठीच तर लिहिली जात आहेत. So isn't it our duty की आपण आपली लाईक एक्झिस्टन्स आपण दाखवून दिला पाहिजे की सी, हे पुस्तक तुम्ही लिहिलं आणि मला आवडलं और मला नाही आवडलं. सो येस, फर्स्ट थिंग की तुम्ही तुमचं मत रिव्ह्यूजच्या माध्यमातून लेखकांपर्यंत सुद्धा पोहोचवू शकता की मला पुस्तक कसं वाटलं वगैरे. त्यामुळे काइंड ऑफ लेखकांना मोटिवेशन पण मिळेल चांगलं पुस्तक लिहिण्यासाठी. त्यानंतर असं असतं की जेव्हा आपण पुस्तक वाचतो ना तर बऱ्याचशा गोष्टी आपण विसरून जातो, ठीक आहे, because नंतर अनेक नवीन पुस्तकं वाचली जातात. जर तुम्ही रिव्ह्यू लिहायला लागाल तर शब्दांच्या माध्यमातून तुम्ही ते पुस्तक कायम तुमच्या डोक्यात जिवंत ठेवू शकता, हो की नाही? त्याच्यामुळे रिव्ह्यू लिहिणं असं पण म्हणजे लाईक कामाला येतं. आणि वन इम्पॉर्टंट थिंग अशी पण आहे की जे लोकं पुस्तकं विकत घेत आहेत किंवा नवीन वाचक आहेत, वाचनाची सवय लावतात, त्यांनासुद्धा तुमचं रिव्ह्यू बऱ्यापैकी हेल्पफुल ठरू शकतो ना, म्हणून Book Review लिहा.
आता मला तर सांगते मी हे ना बुक रिव्ह्यूसाठी ही एक वेगळी वही मेंटेन केलेली आहे, ज्याला तुम्ही काइंड ऑफ जर्नल वगैरे पण म्हणू शकता. याच्यामध्ये मी माझं मत मांडत असते. तर मला एवढे सगळे रिव्ह्यूज दिल्यानंतर लक्षात आलं की चांगला Book Review म्हणजे नेमकं काय असतं. तर पहिली गोष्ट हे की त्याच्यामध्ये पुस्तकाचा ओव्हरव्ह्यू असला पाहिजे, स्पॉयलर नसलं पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाईक नवीन जे पण लोक पुस्तकं वाचणार आहेत ना, त्यांना तुमच्या रिव्ह्यूमधून कळलं पाहिजे की यार हे पुस्तक माझ्या टाईपचं आहे की नाही, मी वाचलं पाहिजे की नाही, हो ना. आणि असा रिव्ह्यू ज्याच्यामध्ये एक म्हणजे माफक टीका केली असेल लेखकाची आणि त्याच्यातले पुस्तकातले चांगले मुद्दे पण मांडले असतील. I think that is the like best book review. आता मेन मुद्द्याला मी हात घालते की बुक रिव्ह्यूमध्ये लिहायचं काय, नाही तर तुम्ही म्हणाल की अरे पोरगी इकडच्या तिकडचीच बडबड करते. सो सर्वात आधी पुस्तकाची बेसिक माहिती तुम्ही रिव्ह्यूमध्ये लिहायला चालू करू शकता. तसं तर मी लिहित नाही, याच्यामध्ये मी डायरेक्टच लिहायला चालू करते, but it's the ideal way, जे तुम्हाला गुगलवरती पण बऱ्यापैकी मिळून जाते की पुस्तक कोण लिहिलं आहे, लेखक कोण आहे, पब्लिशर कोण आहे, किंमत कितीला आहे आणि जॉनरा काय आहे त्याचा, romantic, thriller, whatever, self help काय आहे ते. त्यानंतर I will say की कथेचा सारांश एक थोडक्यात लिहा तुम्ही की कथा कशावरती आहे, काय लिहिलं आहे त्याच्यामध्ये वगैरे, एक basic plot, but again without spoilers, that is important. ठीक आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला पुस्तक कसं वाटलं, त्यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडल्या, कुठला एखादा असा एखादा पार्ट होता जो तुमच्या मनाला असा काइंड ऑफ भावला, लेखकाची लेखनशैली कशी वाटली, संवाद एंगेजिंग होते का, भाषा ओघवती होती का, हे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर पुस्तकातलं काय नाही आवडलं, म्हणजे कधी कधी असं होतं की एखादी गोष्ट खटकते, ती नेमकी खटकणारी गोष्ट काय आहे हे तुम्ही लिहू शकता. काही वेळा असं वाटतं की यार कथा अशी नाही का ओढून ताणून धरली आहे, किंवा संवाद थोडेसे कृत्रिम वाटत आहेत, किंवा एखादं पात्र असं एकदमच डोक्यात गेलं टाईप वगैरे, असं तुम्ही लिहू शकता. आणि last but not the least मी असं म्हणेन की एक कन्क्लुडिंग स्टेटमेंट पण टाका तुमच्या रिव्ह्यूमध्ये, जेणेकरून असं म्हणजे कळलं पाहिजे की यार तुम्हाला तुमचं मत काय आहे रिव्ह्यूमध्ये, एकंदरीत तुमचं मतच मांडायचं आहे पूर्ण रिव्ह्यूमध्ये तुम्हाला. आणि हे पुस्तक कोणासाठी आहे हे पण तुम्ही मेन्शन करा. आता या लोकांमध्ये मी काही वेळा बघितलं आहे गुगलवरती की अनेक जण रेटिंगसुद्धा देतात, 3 स्टार 4 स्टार वगैरे. That I avoid, मला नाही आवडत, because यार पुस्तक लिहिणं is not an easy thing. वाचायला काय जातं, असंच बसल्या बसल्या आपण 2 पुस्तकं वाचून काढू शकतो, बट लिहिणं ही प्रोसेस खूप डिफिकल्ट आहे आणि पब्लिश करणं आणि वाचकांपर्यंत पोचणं अगेन व्हेरी डिफिकल्ट. सो आपण कोण आहेत ना त्यांना रेटिंग देणार आहे, सो मी तर देत नाही, बट आयडियली काही लोक देतात, so you can follow that also.
Book review लिहिताना कुठल्या टिप्स फॉलो करायच्या त्या मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगणार आहे. पहिली गोष्ट तर बी ऑनेस्ट, ठीक आहे. तुमच्या रिव्ह्यूशी तुम्ही प्रामाणिक राहा. लेखकाचं अतिकौतुक किंवा अतिटीका टाळा. तुमचा रिव्ह्यू स्पष्ट शब्दांमध्ये मांडायला शिका. Second thing, avoid spoilers. It is very important. म्हणजे असं होतं की एखादी मर्डर मिस्ट्री किंवा क्राईम किंवा थ्रिलर काइंड ऑफ पुस्तकांमध्ये ना आपल्याला शेवट काय आहे कळालेलं असतं. सो असं खूप मोह होतो आतून सांगायचं की एंड काय आहे, तर तो मोह टाळा. आणि जर तुम्हाला शक्यच नसेल, कंट्रोलच होत नसेल ना, तर स्पॉयलर अलर्ट असं मेन्शन करायला विसरू नका. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या शब्दांमध्ये रिव्ह्यू लिहा. असं होतं की जेव्हा तुम्ही एखादं पुस्तक गुगलवरती सर्च करतात ना, भरमसाठ वेगवेगळ्या वेबसाईट्स येतात. गुगलवरती फ्लिपकार्ट, ॲमेझॉनची वेबसाईट येते किंवा ज्या पब्लिशरने पुस्तक पब्लिश केलं आहे त्याची पण वेबसाईट येते. तर तिथला रिव्ह्यू कॉपी पेस्ट न करताना तुमच्या तोडक्या मोडक्या शब्दात का होईना पण तुम्हीच लिहा रिव्ह्यू, ठीक आहे. त्यानंतर last but not the least, respect the authors. It is very important to show some respect. कारण असं होतं की एखादं पुस्तक लिहून पब्लिश करून तुमच्या हातात येईपर्यंत ना त्या पुस्तकाने आणि त्या ऑथरने खूप स्ट्रगल केलेला असतो, ठीक आहे. पुस्तक वाचणं सोपं आहे, लिहिणं सोपं नाही आहे. So show some respect. I understand कधी कधी असं होतं की एखादं पुस्तक वाचल्यानंतर ना राग येतो लेखकाचा, की कधी कधी खूप बोरिंग वाटायला लागतं. And it is totally totally obvious thing. कारण एखादं पुस्तक जेव्हा आपण वाचायला घेतो ना, त्याच्या आधी आपल्यासोबत 10 वेगवेगळे पुस्तकं असतात आणि त्या 10 पुस्तकांमधून आपण एक चूज करतो. सो it's like आपण आपला व्हॅल्युएबल, मौल्यवान वेळ आपण त्या पुस्तकावरती खर्च केला आहे आणि मला ते नाही आवडलं पुस्तक, लाईक मला असं वाटलं की लेखकाने माझा वेळ वाया घातलाय, असं वाटणं साहजिक आहे. सो तुम्हाला जर रँट करायचंच असेल, गर्लफ्रेंडसमोर करा, बॉयफ्रेंडसमोर करा, मित्रमैत्रिणीसमोर रँट करा, पण जर रिव्ह्यू लिहित असाल तर कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम करा किंवा पुणेरी भाषेत टोमणे तुम्ही मारू शकता किंवा असं शालीन टीका करायला शिका, असं रँट करू नका, पण रिव्ह्यू लिहा. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? या व्हिडिओमध्ये आपण Book Review संदर्भात भरपूर बडबड केली. एक इम्पॉर्टंट पॉईंट मेन्शन करायचं राहिलं आहे की हे Book Review लिहायचे कुठं किंवा अपलोड कुठं करायचे. तसं तर मी यांची एक वेगळी जर्नल बनवलेली आहे, जे मी तुम्हाला आधी पण सांगितलं की याच्यामध्ये मी सगळे Book Review लिहित असते. हे कुठे पब्लिश होत नाहीत, हे फक्त मी माझ्या संग्रहासाठी ठेवलेले आहेत. म्हणजे नंतर मला पण शो ऑफ करता येईल की मी एवढे पुस्तकं वाचलेत आणि रिव्ह्यू पण लिहिलेले आहेत. तर युजली तुम्ही गुड रीड्स या वेबसाईटवरती पण अपलोड करू शकता. ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर त्या पुस्तकाचे लिंक्स असतात, तिथेही तुम्ही तुमचे रिव्ह्यूज शॉर्टमध्ये का होईना पण एक टाकू शकता, एक पॅरेग्राफ पण लिहू शकता. और Readers Dias जर तुम्हाला इंस्टाग्राम चॅनल ओपन करून त्याच्यावरती तुम्ही हे रिव्ह्यूज स्क्रिप्टच्या माध्यमातून पण असं माझ्यासारखं बडबड करून सांगू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचं बुकस्टाग्राम चॅनल चालू करावं लागेल आणि आपण हा व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केलेला आहे, how to be a bookstagrammer, ठीक आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही त्यासाठी बघू शकता.
तर thank you so much या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहिलात. हा व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कळवा. जे पुस्तकं वाचतात त्यांच्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि अशा अजून कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या टॉपिक्सवरती तुम्हाला माझ्याकडून बडबड ऐकायला आवडेल, आपल्याला Readers Diasवरती यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि येस, फॉलो करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.